सांप्रदायिक पारायण सोहळ्याची डिजिटल युगाकडे वाटचाल. टाळ मृदुंगाच्या जयघोषात देऊर येथील अखंड हरिणाम सोहळ्याचा शुभारंभ. प्रति पंढरपूर म्हणून प्रचलित असलेल्या कोरेगाव तालुक्यात श्री क्षेत्र देऊर येथील अखंड हरिणाम सप्ताहाचं 57व्या वर्षात यशस्वी पदार्पण झालं असून या वर्षाचे उद्घाटन आज आळंदी येथील हबप निर्मलनाथ महाराज यांच्या हस्ते तसेच काटदरे मसाल्याचे उद्योजक हेमंत जिरेसाळ, फलटण येथील हॉटेल लक्ष्मीचे श्री रणवरे, देऊर विकास सेवा सोसायटी चेअरमॅन धनसिंग कदम यांच्या प्रमुख उपस्थितीत झाले. गेली 56 वर्ष देऊर गावात सुरू असलेला हा सांप्रदायिक सोहळा समाज प्रबोधनाचं पर्व ठरलाय. भरकटलेल्या समाजाला योग्य दिशा देण्यासाठी हे सोहळे अखंडित सुरू राहिले पाहिजेत, असं मत यावेळी हबप निर्मलनाथ महाराज यांनी व्यक्त केलंय. यावेळी उद्योजक हेमंत जिरेसाळ म्हणाले, व्यवसायाच्या निमित्ताने बाहेर असलो तरी आजही गावाकडे पावले वळतात. गावातील लोकांनी सुरू ठेवलेली ही परंपरा कायम राहावी यासाठी ग्रामस्थांनी हे काम युगे युगे पुढे सुरू ठेवावे, असं मत व्यक्त केलंय. यावेळी डिजिटल भागवत गीता, डिजिटल ग्रंथाचे उद्घाटन मान्यवरांच्या हस्ते करण्यात आले.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.